नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. सायबर गुन्हे जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत उरण पोलीस ठाण्याच्या वतीने विद्यार्थी व नागरिकांना मार्गदर्शन. सायबर गुन्ह्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. तसेच शासन स्तरावरून नवीन कायद्यांची अंमलबजावणी करण्यात आली आहे. याबाबत उरणमधील विद्यार्थ्यांसह नागरिकांना पुरेपूर माहिती देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार नवी मुंबई पोलीस आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली उरण पोलीस ठाण्याच्या वतीने उरण कोटनाका येथील सभागृहात शनिवार दिनांक आठ रोजी नवीन कायदेविषयक प्रशिक्षण शिबिर सायबर गुन्हे जनजागृती या विशेष मार्गदर्शनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे औचित्य उरण, पनवेल, ठाणे परिसरातील कायदेविषयक सल्लागार म्हणून काम करत असलेल्या ॲडव्होकेट तृप्ती पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ, पोलीस निरीक्षक शरद जाधव, पोलीस निरीक्षक विजय राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गोरे, उरण उत्कर्ष समितीचे अध्यक्ष गोपाळ पाटील, पोलीस पाटील संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष संजय पाटील यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. ॲडव्होकेट तृप्ती पाटील यांनी मुलांनी, नागरिकांनी आपला मोबाईल कसा हाताळावा, विशेष करून महिलांनी, मुलींनी कायद्याची माहिती घेऊन आत्महत्या हे पाऊल न उचलता मुलींनी समाजात आपल्या सुरक्षिततेसाठी कसे वागावे याबाबत मोलाचे मार्गदर्शन करून online fraud, job fraud, social media fraud तसेच नवीन कायदेविषयक ही माहिती दिली. इंटरनेट क्रांती ही आजवरची सर्वात मोठी क्रांती मानली जाते. इंटरनेटने सर्वत्र क्षेत्रात प्रवेश केला आहे. ऑनलाईन बँकिंग, ऑनलाईन खरेदी, messaging, e governance, Facebook, WhatsApp, Twitter, video call इत्यादी गोष्टींमुळे देशाच्या सीमारेषाही पुसून गेल्या असून जगातले लोक खूप जवळ आले आहेत. वाढत्या इंटरनेटच्या वापराबरोबरच सायबर गुन्हेगारांनी गुन्हेगाराच्या नवनवीन पद्धती शोधून लोकांचा पैसा आणि खाजगी गोपनीयता याला मोठा ध धोका निर्माण केला आहे. इंटरनेटचे तंत्रज्ञान वारंवार बदलत असल्यामुळे सायबर गुन्हेगारी रोखण्याचे मोठे आव्हान सध्या आहे. त्याचा सामना करण्यासाठी आणि सायबर गुन्हे रोखण्यासाठी तसेच नवीन कायद्याची माहिती करून देश देण्यासाठी नवी मुंबई पोलीस आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ यांनी दिली. तसेच आपले वाहन चालवताना कायद्याची अंमलबजावणी करा, जेणेकरून तुम्ही तुमचे कुटुंब सुरक्षित राहणार असल्याचे आवाहनही याप्रसंगी केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.
नका, नुकसान तुमचं आहे आणि हे कायदे जे आहे ते तुमच्या चांगल्यासाठी आहे, फॉर the welfare आहे. तर हे जे नवीन बदललेले कायदे आहेत, इंडियन पिनल कोड, भारतीय दंड संहिता, आपण ऐकलं असेल कधीतरी, कधी आपल्याला माहिती आहे की आपण चूक करतोय, कायद्याचा भंग करतोय आणि म्हणून आपण असे वागतोय. पण याच्यामध्ये नुकसान त्या चार लोकांचं आहे का त्या हवालदारचं आहे? कोणाचं नुकसान आहे? हवालदार मामाचं नुकसान आहे ना? गेले ना पाचशे रुपये. नाही, नुकसान आपलं आहे. तर हे आपल्याला कळतंय तरी वळत नाही. आणि आता आपल्याला ट्रॅफिक नियममध्ये खूप वेगवेगळे बदल झालेले आहेत. अठरा वर्षाखालील एखाद्या मुला मुलीने जर गाडी चालवली आणि अपघात केला किंवा काही नियमभंग केला आलेली आहे. शहाणी माणसंच पोलीस स्टेशनला जातात आणि कोर्टात जातात, कारण की त्यांना न्याय मिळवायचा आहे. आपल्याला काही घटना आपल्यासोबत घडली असेल.
चांगला नागरिक होण्यासाठी या कायद्याचं लोकांना पण ज्ञान असावं, जेणेकरून अन्याय झाला तर आपण तात्काळ दाद मागू शकतो. नवीन कायदे आपल्याला माहीत असतील तर आपल्या आपल्यावरती कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, समाज सुरक्षित राहील आणि एक चांगलं वातावरण निर्माण होईल. या पद्धतीनं या कायद्याचं सगळ्यांनी ज्ञान घेणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने.